कुणी केलाय प्रयत्न हा? एक सुंदर मुलगी जन्माला आली होती राजस्थानला, तिचं नाव मीराबाई होतं. फार सुंदर होती म्हणे. 5 मिनिटं ऐका तिची कथा. ते मीराबाई एवढी छान होती, सुकलेल्या कमळाच्या फुलाला जर लतीफ महाराज तिचा हात लागला तर कमळ उमलायचं म्हणे, आणि पान जर खाल्लं तर त्या मीराबाईच्या कंठातून दिसायचं. आपल्या बायकासारखी नाही, डांबरी मेनकापडी पांढरी आपली नाही, पाहती कवाडाकडे चालली भिताडाकडे अशी नाही, एक डोळा एकना की दरबी देखना असली नाही. इतकी छान सुकलेलं कमळ हातानं उमलावं अशी तिची त्वचा होती. पण ती 8-10 वर्षाची झाली विकास महाराज, आणि 8-10 वर्षाची ती बाळ आपल्या आईबरोबर अशी एक दिवस गावातून जात असताना गावाच्या रोडला एक लग्न होऊन वरात निघाली होती, आणि ते लग्न चाललं होतं आणि त्या लग्नातला तो दुल्हा, ती नवरी, तो नवरदेव तिनं पाहिला आणि आपल्या आईला विचारलं, मा आई हे काय आहे? ती छोटीशी बाळ मुलगी म्हणून तिला सांगितलं, बघ ते नवरदेव आहे, तो दुल्हा आहे, ती त्याची दुल्हन आहे, ते नवरदेव नवरी आहे. आणि ते छोट्या बाळानं विचारलं मीराबाईनं, मग माझा दुल्हा कोण आहे? लहान लेकरं विचारतात ना. आणि आईने काय केलं, ती जी डारली होती ना पूजेची, त्याच्यातली एक छोटीशी कृष्णाची मूर्ती तिच्या हातामध्ये दिली. हे बघ म्हटले, हा तुझा नवरा आहे. आता काहीतरी खेळणं द्यायचं म्हणून हातामध्ये दिलं आईनं, हे बघ तुझा नवरा आहे म्हटली. आणि त्या पोरीनं तेवढ्या शब्दावर विश्वास ठेवला, माझ्याकडे बघा. आणि त्या कृष्णाच्या मूर्तीला आंघोळ घालायची, त्याला सजवायची, त्याला रोज नवीन गंध लावायची, रोज नवीन फुलाचा हार बनवायची. लहान असताना एखादा पोरगा चांगली चाल म्हटला, चांगला पखावज आमच्या विकास महाराजांकडे वाजवला की लोक म्हणत असतात, काय पोरगा तयार झाला, काय पोरगा भक्तीमध्ये रम्मान आहे. पण तोच पोरगा पुढं ब्रह्मचारी राहायचं म्हणू द्या, लोक त्याची इज्जत काढतात, हिंमत नाही म्हणतात. कुणाचं काम आहे का लग्न करणं? ब्रह्मचारी तुला नाव ठेवतात महाराज. तसंच असतं. लहानपणी ती मीराबाई भक्ती करायची ना कृष्णाची, सगळं घर कौतुक करायचं तिचं, काय मुलगी आहे, काय भजन करते, काय कृष्णाला प्रेम करते, कृष्णाला नवरा म्हणते. पण ती आता मोठी झाली, लग्नाची झाली, 20 वर्षाची. आणि 20 वर्षाची पोरगी म्हणायला लागली, बाबा तेने केला असे माझा अंगीकार. काय म्हणायला लागली? तेने केला असे माझा अंगीकार, नका दुजावर पाहू आता. मला दुसरा नवरा बघू नका बाबा, माझा हाच नवरा आहे. आता किती अवघड झालं बघा. लोग कहे मीरा भैरे बावरी, बाप कहे कुलनासी. लोक पागल म्हणायला लागली, बाप कुलनासी म्हणायला लागला. विष का प्याला राजा जीन भेजा, पिबत पिबत मीरा हासी.
विषाचा प्याला दिला तरी ती मरत नाही, कड्यावरून फेकून दिलं तरी तिला काही होत नाही, कारण ती देवाशी नातं जोडलंय. हाच माझा नवरा आहे म्हणते, माझं लग्न करू नका. पायात घुंगरं बांधते, गळ्यात विणा घेते, हातामध्ये चिपळ्या घेते. ऐसी लागी लगन. ऐका, फार सुंदर भजन आहे गाजलेलं, परमार्थातला प्रयत्न आहे. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली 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 हरी गुण गाने लगी, महलों में पली बन के जोगन चली, महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी, ऐसी लागी लगन, लागी लागी रे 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 लगन. कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी, बैठी संतों के संग रंगी मोहन के रंग, मीरा प्रेमी प्रीतम को मनाने लगी, वो तो गली गली हरी गुण गाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली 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 हरी गुण गाने लगी, ऐसी लागी लगन, लागी लागी रे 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 लगन, लागी लागी रे, लागी लागी रे लगन. सारखं भजन करते. कृष्णाला म्हणते, कृष्णा मी तुझ्यासाठी आईला विसरले, बापाला विसरले, नव्हे नव्हे संसार विसरले.